नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा वाहनधारक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. तुमच्या गाडीच्या RC बुकला जे आहे कोणता नंबर लिंक आहे हे कसं चेक करायचं घर बसल्या, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. यासाठी परिवहनच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि व्हेकल रिलेटेड सर्व्हिसमध्ये यायचं आहे. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये लेफ्ट साईडला व्हेकल रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे जे काही गाडीचा नंबर टाकून टिक करायचे, टर्म्स ॲक्सेप्ट करून प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर इथे eKYC services पाहू शकता तुम्ही. त्यानंतर कॉन्टॅक्टलेस सर्व्हिस कोणकोणत्या सर्व्हिसेस आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाहू शकता आणि eKYC मोड रिलेटेड सर्व्हिसेससुद्धा पाहू शकता. याची लिस्ट तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे ऑप्शन दिसते, यामध्ये RC particular या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या गाडीचा नंबर दिसेल आणि खाली तुम्हाला चेचिस नंबर टाकायचा आहे, शेवटचे 5 डिजिट, आणि त्या व्हेरीफाय डिटेलवरती क्लिक करायचं आहे. तसेच इथे रेडमध्ये एक माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला नंबर अपडेट करायचा असेल तर त्यांनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने प्रोसेस आहे. या अगोदर आपण व्हिडिओसुद्धा पाहिला होता, नंबर अपडेट कशा पद्धतीने केला जातो. त्यानंतर खाली इथे युजिंग मोबाईल OTP आणि दुसरा आहे युजिंग आधार. तर आपल्याला दोन पद्धतीने तुम्ही करू शकता ऑथेंटिकेट. यामध्ये if your Aadhaar authentication with इथे काही नोटीस लावण्यात आलेली आहे, ज्यांचं नावाने गाडी आहे त्यांच्याच नावाचं इथे आधार असेल तरच ते व्हेरीफाय होणार आहे, अन्यथा ते रिजेक्ट होईल. आणि एकदा जर तुम्ही आधार युजिंग मोबाईल OTPच्या माध्यमातून केलं तर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागेल आणि RTO ऑफिसला जाऊन तुम्हाला ते प्रोसेस करावी लागेल. तर इथे युजिंग मोबाईल OTPवरती जर क्लिक केलं तर इथे पाहू शकता एक्झिस्टिंग जे काही नंबर आहे, एक्झिस्टिंग नंबरचे शेवटचे 4 डिजिट इथे तुम्हाला दिसणार आहे. हे नंबर तुमचा जे आहे ते सध्या RCला लिंक आहे, अशा पद्धतीने माहिती करून घेऊ शकता. तसेच खाली इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्हाला नंबर अपडेट करायचा असेल तर कशा पद्धतीने अपडेट केला जातो याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तसेच या अगोदर आपण व्हिडिओसुद्धा पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आता तुम्ही जर इथे युजिंग आधारवरती जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला जे काही आधार OTP verification करावं लागेल किंवा बायोमेट्रिक पद्धतीने आधार नंबर टाकून व्हेरिफिकेशन जे आहे ते तुम्ही करून घेऊ शकता. परंतु आता आपल्याला नंबर पाहायचा होता फक्त आपल्या RCला कोणता आहे, तर ते अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.